ही बोंबल्या विठोबाची जत्रा जी आहे ती साजगाव या ठिकाणी भरते आणि बरेचसे बाजार या ठिकाणी लागलेले असतात, तर तिथे पण आपण जाणार आहोत. तर आता इथे दोन मिनटं बसतो, बसूया आपण दोन मिनटं इथे या ठिकाणी मस्तपैकी. विठ्ठल रखुमाईच्या समोर आपण बसलेलो आहोत, तर छान वाटतं एकदम मस्त. तर आपण आता दोन मिनटं बसूया मस्त इथं. या ठिकाणी आपलं विठ्ठल रखुमाईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत खाली जत्रेमध्ये फिरायला. तर बघूया त्या ठिकाणी पण आपल्याला काय काय भेट भेटते ते बघायला. चला तर भेटूया आपण. आपण जवळून एकदम दर्शन घेतलेलं आहे बाप्पाचं, विठ्ठल रखुमाईचं, तर छान असं वाटतंय. पुढे आपण आता खाली उतरून जत्रेमध्ये जाऊया, जरा फिरूया आणि मग नंतर तिथून घरी जाऊया आपण. चला, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. या ठिकाणी मिठाईची दुकानं पण लागलेली आहेत, कंदी पेढे वगैरे आहेत. हा घेऊ घ्या घेऊया. हे बघा मेवा आहे सगळा. तर अशा पद्धतीने इथे मिठाई पण प्रसादाच्या स्वरूपामध्ये भेटली जाते. आपण आता खाली उतरतोय पायऱ्या आणि इथून तुम्हाला आहे ना दिसणार आहेत की जो बाजार भरतो ना तो. माऊली नमस्कार, राम राम. हे बघा या ठिकाणी आहे ना पाळणे वगैरे आहेत मोठमोठे, ते पण दिसत आहेत तुम्हाला. आणि इथे सर्व आहे ना बाजार भरलेला आहे. तर आपण खाली उतरल्यावर तिथं आपल्याला बघता येईल बरोबर. आपण आता खाली उतरतोय.
तो काय कमी मोठा आहे का ह्यो?
म्हणली ती आमची पोरगी लय मोठा आहे म्हणून.
इथे भरपूर प्रकारचे मार्केटमध्ये वस्तू विकायला असतात. हे बघा,
तेल से अच्छा वैसलीन रहेगा, वैसलीन यूज करो.
बघा या ठिकाणी
तेरह सौ पचास.
अशा पद्धतीने नाव पण हातावर गोंदवलं जातं इथं.
टॅटू सेंटर टाकायला पाहिजे.
इथून आहे ना जत्रा सुरू होते. बघा, हे सगळं बाजार लागलेला आहे ना, या ठिकाणी दुकानं लागलेली आहेत. हे बघा, या ठिकाणी सर्व प्रकारचे ते गोंदवणे पण हातावर गोंदवलं जातं आहे, हे पण दाखवतात. हे बघा,
आता ते समजा ना तुम्हाला तीन चार हजार
हे बघा,
कितना गेला आयो.
इथून सर्व प्रकारचे मार्केट. तर आपण जाणार आहोत ना मोस्टली हे बाजार जे आहेत ना, जे आपल्याकडे पण नवी मुंबईमध्ये लागतात त्या पद्धतीचे सर्व बाजार भरलेला आहे या ठिकाणी. तर आपण जाणार आहोत मावऱ्याच्या बाजार, मावऱ्याचा बाजार बघायला. ज्या ठिकाणी सुका मावरा आहे ना, तो मावरा आपण जा बघायला जाणार आहोत. ज्या ठिकाणी जरा ऊसाचा रस दिसतोय तो आपण घेणार आहोत एक एक, कारण ऊन भरपूर आहे. दादा
हो, दोन रस द्या इकडे उभं राहायला.
पाच रुपया काय पण घ्या, पाच रुपया काय पण घ्या, पाच रुपया, पाच रुपया, पाच रुपया सेल आहे, लाट आहे, पाच रुपया, पाच रुपया, पाच रुपया, पाच रुपया काय पण घ्या, पाच रुपया. चला काय पण घ्या, पाच रुपया, पाच रुपया, पाच रुपया सेल आहे, लाट आहे, पाच रुपया, पाच रुपया, पाच रुपया, पाच रुपया काय पण घ्या, पाच रुपया.
याचे आहेत. तर हे बघा, मार्केट सुरू झालं इथून सुक्या मावऱ्याचा. हे तुम्ही बघता इथं. आणि हा पूर्ण ही लाईन गेली ना खाली अशी गेलेली आहे, ती सगळी सुक्या मावऱ्याची लाईन आहे. तर हे बघा, इथं पण या पिठी वाकट्या आहेत, या सुकट टाकलेल्या आहेत. आणि या ठिकाणी पण बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी काय काय आहे. हे बघा, हा खारवलेला बाव आहे आणि हा बोंबील.
कसं आहे बोंबील?
साडेपाचशे साडेपाचशे.
बाबा ते निवडू नका, सर्व चांगलं आहे.
मुख्य भाव असा आहे यांचा साडेपाचशे रुपये, चारशे रुपये, म्हणजे बोंबील साडेपाचशे ते सहाशे रुपये आहे. आंबारा जो आहे तो चारशे रुपये, सुकट चारशे रुपये अशा पद्धतीने, आणि वाकट्या आहेत त्या तीनशे अडीचशे रुपये अशा पद्धतीने या ठिकाणी भाव चालतो यांचा. तर आपण बार्गेनिंग केल्यावर थोडाफार कमी होतो, तर ते आपल्यावर आहे. आणि हा खारवलेला भाव आहे संपूर्ण, याला मीठ लावून खारवलं जातं. हे बघा इथं सुकट दिसतंय, आंबारा आहे, बोंबील सुकट आहे.
माल बघा कसला आहे तो, सुका पॅक एकदम.
बाय कशी सुकट किलो?
चारशे रुपये एक किलो, चारशे रुपये एक.
हा चारशे रुपये किलोने आहे सुकटी. तर आपण घेणार आहोत एक सुकट छान आहे, एकदम एकदम पांढरी सुकट आहे.
या देते तुम्हाला तीनशे दोन किलो पाहिजे ना, देऊ?
आणि सुकट टेंडली कशी आहे बाय?
आले ते इथून सगळं आपलं पहिला शंभरला पाव.
चारशे रुपये किलो आहे, जवळजवळ साडेतीनशे चारशे साडेसहाशे अशा पद्धतीचा हा भाव आहे. इथे बागडे आहेत, सुके बागडे.
दुसरा काय पाहिजे? दुसरा दुसरा काय पाहिजे?
इथे पण तर तोच आहे. भरपूर मोठा बाजार भरलेला आहे या ठिकाणी. हे बघा लोक, गिरायक पण त्या पद्धतीने आहे, गिरायक पण भरपूर आहे मावऱ्याला. आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुका मावरा भरलेला आहे. ज्या प्र प्रकारचा तुम्हाला मावरा पाहिजे त्या प्रकारचा सर्व प्रकारचा मावरा या ठिकाणी भेटेल. बोंबील पण तुम्हाला आपण दाखवतो, एक चांगले बोंबील दाखवतो, मांदेले आहेत, सुकट आहे, अंबार आहे. हा बघा संपूर्ण खारावलेला भाव आहे हा, सुरमय, फलय.
तर वाचन काय आहे काय आहे काय माहिती.
इथे पण या ठिकाणी दादा बसले आहेत.
हा मग तसेच जाऊ चला.
आपल्याला बोंबील बघायचे चांगल्या प्रकारचे, म्हणजे सुके बोंबील पाहिजे आणि सफेद बोंबील असतात ना, ते सफेद बोंबील आपण घेणार आहोत सुकलेले. तर कुठे दिसत आहेत का बघूया. या ठिकाणी बघा कशा लाईन मध्ये लावलेले सुकट.
मला हे नको करायला लेवल काय गरज होती? आता इथून उतरत येत होतं, तुला माहितीये मी नाही देतो सोडणार आहे ते. मला म्हणजे लेवल नको काय करायला, कशाला बोलते?
तर बागडे आहेत, बागडे आहेत ना, हे नगावर विकतात हे लोक. सुका मावरा पण आहे, बाव आहे, हलवा पण सुकवलेला आहे, फलई पण आहे या ठिकाणी, सुरमई आहे आणि शिंगाडा आहे, बागडा आहे, सर्व प्रकारचा मावरा या ठिकाणी आहे. हे बघा, हे जे बोंबील आहेत ना, हे चांगले बोंबील आहेत. हे बघा, या बोंबलांचा भाव जवळजवळ साडेपाचशे ते सहाशे किलो असेल. काय भाव भाव? सहाशे रुपये किलो. मी बोललो ना तुम्हाला, सहाशे रुपये चांगले बोंबील आहेत हे किलो. आणि ही जवला आहे ना, हा पण छान जवला आहे, चांगला जवला आहे हा. जवला बाय चारशे रुपये किलो जवला आहे. आंबार आहे, हे वाकट्या म्हणजे साधारण चारशे, पाचशे, साडेपाचशे, सहाशे आणि दोनशे रुपये जास्त जर आपले हे मांदिले असतात ना, ते आहे या ठिकाणी. तर छान प्रकारे असा या ठिकाणी मावरा आहे, आपण पण घेणार आहोत इथं.
ते शंभरला चारच घे, ते चारच द्यायचे.
शंभरला चार,
ते शंभरला
शंभरला चार आहेत बागडे,
हे मोठे आहे, हे शंभरला पाच आहे.
हे शंभरला पाच आहे.
बोला सर, दोनशे रुपये पाव घ्या.
आणि सोडे पण आहेत ना, साधारण सोडे दोनशे रुपये पाव आहेत आणि जास्तीत जास्त सोळाशे ते अठराशे रुपये किलो अशा पद्धतीने सोडे आहेत. नाव काय बोलला?
सुयोग गजानन.
सुयोग. तर आता सुयोग आपल्याला दाखवणार आहे या ठिकाणी का काय काय भाव आहे तो. तर बोल.
जवळ घे मावशी, चारशे रुपये किलो आहे.
जवला चारशे रुपये किलो आहे. पुढं बोल.
कर्दे आहे चारशे रुपये किलो.
हां,
हा बोंबेल आहे सहाशे रुपये किलो.
ओके
परत हा बोंबेल आहे साडेपाचशे रुपये किलो.
ओके.
परत इथं पण आहे पाचशे वाला बोंबेल.
तर पाचशे रुपये किलो, सर्व पाचशे ते साडेपाचशेच्या भावाने आहे.
हा, सर्व आपला पाचशे साडेपाचशे. जर आपले ब्लॉग बघून कोण आले तर कमी करून देऊ आपण पण.
हा, त्यांनी सांगितलंय की ब्लॉग बघून आपण कमी करायची गरज नाही भावा, तुझी मेहनत आम्हाला माहिती आहे, समजलं ना, तुमची मेहनत आम्हाला कळते. इथं दिवस रात्रभर तुम्ही या ठिकाणी व्यापार करताय आणि चांगला मावरा आणून तुम्ही या ठिकाणी लोकांना देताय, तेच महत्त्वाचं आहे.
हो.
हां, तर या ठिकाणी संपूर्ण मावऱ्याचा आपण काय काय भाव आहे तो सांगितलेला आहे दादाने आपल्याला छानपैकी. तर तुम्ही या स्टॉलला या आणि जरूर भेट द्या. छानपैकी असा भाव पण तुम्ही कमी करून देतील बोलते, पण आपण सांगितलं भाव कमी नको करू, क्वालिटीचा मावरा दे, कारण तुमची मेहनत याच्यामध्ये आहे. चल तर भेटू आपण परत एकदा. हां, धन्यवाद.
जर आपलं नाव काय बोलतो?
माझं विनायक विनायक.
साधी नाही असं मी ते
नाही, आपण आता निघूया घरी जायला.
एवढं परफेक्ट भेटा पाहिजे.
हा, सोड्या होते ना ते.
नाही, सतराशे रुपये एवढं.
हा, मग गोला का तो सरबत गोला. हा मोठा दुकान आहे दादा, लय मोठा दुकान आहे.
जा पुरे राखी तो.
चला चला. जत्रा भरपूर भरलंय मंडळी, या तुम्ही पण मावरा न्यायला.
असाच येतात.
तर आता आपण चाललोय आपल्या गाडीकडे, ज्या ठिकाणी गाडी आपण पार्क केलंय. हे बघा, हा, सावलीत आलो ना की बरं वाटतं जरा सावलीमध्ये. तर इतका मोठा व्यापार भर व्यापार करतात या ठिकाणी लोक इथं पंधरा दिवस जवळजवळ आणि भरपूर प्रमाणामध्ये मावरा खरेदी करायला लोक पण तेवढीच येतात. तर यावर्षी बरं जत्रे जत्रा जी भरली ना ती बऱ्यापैकी भरले असं सांगायला हरकत नाही. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मंडळी. रामकृष्ण हरी.